जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरात बनावट नोटांची छपाई, एकाला अटक. बनावट नोटा तयार करण्यासाठी लागणारा कागद कुरिअरच्या माध्यमातून संगमनेर येथे मागवून प्रिंटरच्या साहाय्याने चलनातील बनावट नोटा बनवण्याचा प्रयत्न एका घरात करणाऱ्या इसमाला छापा घालून पकडण्यात आले. डायरेक्टर ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स पुणेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. रजनीकांत राजेंद्र रहाणे, राहणार रहाणेमळा, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे ताब्यात घेतलेल्या युवकाचे नाव आहे. संबंधित विभागाला गुप्तरित्या माहिती मिळाली होती की बाहेरील देशातून मोठ्या प्रमाणावर high security RBI trade paper की जो खोट्या नोटा बनवण्यासाठी वापरण्यात येतो, असा पेपर हिंदुस्थानात आला आहे. सदर पेपर कुरिअर कंपनीमार्फत देशभरात पाठवण्यात आला आहे. त्यातच हा पेपर सदर कंपनीमार्फत संगमनेरमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली व संगमनेरमध्ये एक ऑर्डर डिलिव्हरी झाली असल्याची पक्की माहिती संबंधित विभागाला मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने डेप्युटी डायरेक्टर ऑफ पुणे यांनी छापा घालून कारवाई करण्याचा आदेश फिर्यादी वरिष्ठ इंटेलिजन्स अधिकारी यांना मिळाला. वरिष्ठ अधिकारी झाकीर हुसेन मुल्ला तसेच अजय अथविया, पवन पहेलवार व महिला अधिकारी ज्योती विचारे यांचे पथक नेमण्यात आले. या पथकाने आज संगमनेर शहरालगत गुंजाळवाडी शिवारातील राहणीमळा येथे छापा टाकून रजनीकांत राजेंद्र रहाणे याला ताब्यात घेतले. सदर घराच्या पहिल्या मजल्यावरील खोलीमध्ये एक प्लॅस्टिक पिशवीमध्ये A4 साईजचे 100 पेपर मिळून आले. त्या पेपरची पाहणी केली असता हाय सिक्युरिटी ग्रेड असलेली रंगीत पट्टी त्यावर दिसून आली. तसेच कचऱ्याच्या डब्यात काही A4 साईजचे फाडलेले पेपर आढळून आले. सदर पेपरची पाहणी केली असता त्यावर भारतीय चलनातील 100 आणि 500 रुपयांच्या नोटा छापलेल्या दिसून आल्या. सदर खोलीत HP कंपनीचा स्मार्ट टँक 585 ऑल इन वन हा रंगीत प्रिंटर मिळून आला. रजनीकांत रहाणे याने काही खोट्या नोटा व्यवस्थित छापल्या न गेल्याने त्या फाडून फेकून दिल्याचे कबूल केले. याबाबत इंटेलिजन्स अधिकारी झाकीर हुसेन मुल्ला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलीम शेख, प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.